शिवसेना शिंदे गटाच्या राज्य प्रवक्त्या प्राध्यापक डॉक्टर ज्योती वाघमारे यांनी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांची भेट घेतली.
मोदी भागातील जगजीवनराम झोपडपट्टीमधील मृत झालेल्या त्या दोन्ही मुलींच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाच्या राज्य प्रवक्त्या प्राध्यापिका डॉक्टर ज्योती वाघमारे आणि इतर पदाधिकाऱ्यांनी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांची भेट घेतली. यावेळी झोपडपट्टीतील लहान मुलांसह महिला आणि नागरिक दूषित पाण्यानं भरलेल्या बाटल्या घेऊन उपस्थित होते. दरम्यान पत्रकारांशी बोलताना प्राध्यापिका डॉक्टर ज्योती वाघमारे म्हणाल्या की, मोदी भागातील बाबू जगजीवनराम झोपडपट्टीतील जिजा आणि ममता मेहत्रे यांच्या मृत्यू प्रकरणाची सखोल चौकशी करावी. या परिसरात आवश्यक उपाययोजनांसह घरकुल आणि इतर सोयीसुविधा तात्काळ उपलब्ध करून द्याव्यात. प्रशासनानं कोणालाही पाठीशी घालू नये. प्रशासनानं हात वर केल्यास गरिबांचा हा आक्रोश मंत्रालयापर्यंत नेणार असल्याचा इशारा त्यांनी दिला.
खरं तर मला सांगा की धरणे उशाला आणि कोरड पडली घशाला अशी परिस्थिती काय? उजनी धरण अनेक वेळेला भरतं, पण तरी सुद्धा का बरं वेळेवरती पाणी पुरवठा होत नाही? का बरं अजून सुद्धा या सोलापूर शहरामध्ये दूषितच पाणी पुरवठा होतो? तर यासाठी प्रशासनाने हात झटकता येणार नाहीत. जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई ही झालीच पाहिजे आणि ते होईपर्यंत आम्ही गप्प नाही बसणार. आयुक्तांना आम्ही तीच विनंती केली आहे की साहेब, डेंग्यू झाला हे अचानक कसं कळतं? आज फक्त जिया आणि ममताच नाही, आज त्या जियाची बहीण सुद्धा सिरियस आहे. आम्ही काल त्यांच्या घरी बसून बोलले, उलट्या जुलाब ही डेंग्यूची लक्षणं आहेत का? उलट्या जुलाब ही डेंग्यूची लक्षणं आहेत का? मग का बरं डेंग्यू म्हणून सांगितला जातो? सखोल चौकशी नेमा. मला सांगा की जर मंगेशकर हॉस्पिटलमध्ये एखाद्या आमदाराच्या पीएचा पीएच्या पत्नीचा मृत्यू झाला तर सखोल चौकशीची समिती नेमली जाते. त्याही माझ्या भगिनीच्या बाबतीत असं घडायला नको होतं. पण का मग ही जिया आणि ममता ही बांधकाम कामगारांची आणि धुणी भांडी करणाऱ्या लेकरांची मुलं आहेत म्हणून पटकन कुठलाही रिपोर्ट दिला जातो का? अजिबात असं होऊ देणार नाही.
यावेळी बाबू जगजीवनराम झोपडपट्टीतील लहान मुलांनी विविध घोषणांनी परिसर दणाणून सोडला. यावेळी युवा सेनेचे जिल्हाप्रमुख प्रियदर्शन साठे, दीपक पाटील, गणेश तुपदोळे, जगन वाघमारे, मंगेश जांगडेकर आणि पक्षाचे इतर पदाधिकारी, महिला आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.